महाराष्ट्राचा स्वाभिमान, जुन्नर तालुक्याचा अभिमान आणि शिवजन्मभूमीची शान शेवटच्या श्वासापर्यंत कमी होऊ देणार नाही, अशी ग्वाही शिरूर मतदारसंघाचे महाआघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी दिली आहे. जुन्नर तालुक्यात आयोजित प्रचार सभेदरम्यान कोल्हे बोलत होते. यावेळी गावभेट दौरा कोल्हे यांनी केला. यावेळी बनकर फाटा या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी जेसीबीच्या माध्यमातून डॉक्टर कोल्हे यांच्यावर फुलांची उधळण करत त्यांचं स्वागत केलं. या मोठ्या प्रमाणात गावभेट दौऱ्याला शेतकऱ्यांचा प्रतिसाद मिळाला. दिल्लीच्या सरकारकडून महाराष्ट्राचा स्वाभिमान चिरडण्याचं काम होत असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री, 200 आमदार तिकीट वाटपासाठी वारंवार दिल्लीची वारी करतात, मात्र कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एकही वारी त्यांना करावीशी वाटली नाही. दिवसा थ्री फेज लाईटविषयी काही बोलायला तयार नाहीत, असा आरोपही त्यांनी यावेळी केला. त्यामुळे स्वाभिमानाची मशाल पेटवून महाराष्ट्राच्या अस्मितेची तुतारी फुंकण्याचं आवाहन त्यांनी यावेळी उपस्थितांना केलंय.
बनकर फाट्यावर आल्यापासून संभाजीराजे, तुम्ही सगळ्यांनी हे जे काही देखणं नियोजन केलंय, अहो एवढी सगळी वाघासारखी माणसं सोबत असतील तर भल्या भल्यांच्या छाताडात धडकी भरणारे असे तुम्ही सगळे वाघ, आमच्या शोभनाताई असेल, मांबेताई असेल, विद्याताई भुजबळ असतील, आपण सगळेजण फार काहीच बोलणार नाही. तुम्ही जे स्वागत केलं तेव्हाच कळलंय, फक्त उदापूरचं नाही अख्ख्या जुन्नर तालुक्याचं ठरलंय, तुतारीचंच बटन दाबायचंय हे आपण सगळ्यांनी हे ठरवलंय. कारण गेली 5 वर्ष तुम्ही सगळ्यांनी भरभरून आशीर्वाद देऊन निवडून दिल्यानंतर आपण बघितलंय सातत्यानं आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कांद्याचा प्रश्न असेल, बिबट्याचा प्रश्न असेल, हे सातत्यानं आपण संसदेमध्ये मांडतोय, त्याच्यासाठी भांडतोय, आपल्या हक्कांसाठी, सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी भांडतोय. शिवसेनेचे उपतालुका प्रमुख राहुल भाऊ सुकाळे असतील, आपण सगळ्यांनी हा जो विश्वास ठेवलाय या विश्वासाप्रती आज महाराष्ट्राची परिस्थिती जर बघितली तर दिल्लीच्या सरकारकडून महाराष्ट्राचा स्वाभिमान चिरडण्याचं काम होतंय. शिवसेनेच्या बाबतीत काय झालं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीत काय झालं आपण बघतोय. आणि महाराष्ट्राचे 200 आमदार, 2 उपमुख्यमंत्री, 1 मुख्यमंत्री 10 वेळा तिकीट वाटपासाठी बाजीराव शेठ दिल्लीला जातात, पण आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी बोलायला जात नाहीत. महाराष्ट्रातले उपमुख्यमंत्री असतील, मंत्री असतील, सातत्यानं शिरूर तालुक्यात येतात, पण आम्हाला दिवसा थ्री फेज लाईट द्या ही जी आमची मागणी आहे त्याच्यावर कोण बोलत नाही. बिबट्याच्या प्रश्नाविषयी कोणी ठोस भूमिका घेत नाही. आणि असं असताना आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरेंच्या मार्गदर्शनाखाली आज महाराष्ट्राचा स्वाभिमान पेटून उठलाय आणि एकच करायचंय सत्यशील दादा, बळकट हाताने दांगट साहेब स्वाभिमानाची मशाल पेटवून, अंकुशराव चौगुले साहेब आपल्याला महाराष्ट्राच्या अस्मितेची तुतारी फुंकायची आहे. हीच तुम्हा सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. एवढंच सांगतो, त्या महाराष्ट्राचा स्वाभिमान, जुन्नर तालुक्याचा अभिमान आणि शिवजन्मभूमीची शान शेवटच्या श्वासापर्यंत कमी होऊ देणार नाही, ही तुम्हा प्रत्येकाला ग्वाही देतो. कालच या.